लग्नात हसले नसतील, गप बसले असतील.
नाही का बसली
घाबरले होती की नाही?
हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे आमची पंचवीसावी ॲनिव्हर्सरी. तर ही ॲनिव्हर्सरी कशी साजरी होणार हे अजून नक्की आम्ही फिक्स केलेलं नाही आहे, ते हळूहळू तुम्हाला समजेलच. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शाळेला सुट्टी लागलेली आहे तर पिल्याला पप्पांनी नवीन काम दिलेलं आहे. मस्ती करण्यापेक्षा, उन्हात बाहेर फिरण्यापेक्षा बोरू तयार करून दिलेला आहे आणि बोरूने असा रेषा मारायचा सराव करायला सांगितलेला आहे. त्याच्यामुळे अक्षर छान येतं. त्याच्यामुळे टाइमपास हा आमचा असा चालू आहे. आंबा खाल्लेला आहे, आंब्याने हात पाय सगळं भरून टाकलेलं आहे, पुसलेलं सुद्धा नाही. खाल्लं कसं तरी जाऊन धुवून आला शी आणि रिकामा झाला. दोन केक बनवायचे आहेत. एक आहे एक किलोचा हार्ट शेपचा केक, तो रसमलाई फ्लेवरचा बनवणार आहे, आणि दुसरा आहे हा पायनॅपल फ्लेवरचा एक किलोचाच केक आहे. त्याच्यासाठी क्रीम काढून ठेवली आहे. हे बघा, केक वगैरे बनवून झाले. पायनॅपल फ्लेवरचा केक कस्टमर घेऊन गेलेला आहे आणि आमचा केक बनवून फ्रीजमध्ये ठेवला. सगळा किचन कट्टा आवरून घेतलेला आहे, पण आज जेवण नाही आहे. आज जेवायला आम्ही जाणार आहोत बाहेर हॉटेलमध्ये. हा बघा, आमच्या ॲनिव्हर्सरीचा हा हार्ट शेपचा केक मी बनवून फ्रीजमध्ये ठेवलेला आहे.
उदबत्ती लावायचं, तिथनं हार घालून यायचं घरामध्ये.
वरातच
वर हात ते बी असं हातात हात घालून.
फोटो बिटो काढून
लाईट आहे ना म्हणजे
मंडळ्या पण पाहिजे तू. सोड, काय नाही.
करूया काय वेलीच्या वेलीच्या मंडावळ्या असलं तर ह्याच्या हे घ्या, मग मोत्यांचे हार वगैरे असले तर हाय ते घालायचे.
येणार नाही कुणाकडे दुसरं दादाकडेच आहे ना.
धन्य
काय धन्य आता नाही जरा प्रेमाने करा की.
बसा बसा तर सगळं पळून गेली तर.
होय भाऊजी, जरा प्रेमाने करा की.
हा.
हा
वरती झालं, वरती झालं.
झालं बघ तुला थोडं.
आता रे घालू घालू नका ते. नका नाही.
परत एकदा.
ए गप.
अरे थांब रे.
अरे हे काय असा वाढदिवस नाही, लग्नाचा वाढदिवस आहे. लगीन कसं असतं बघितलंस ना?
परत पप्पा मम्मींचं परत लग्न लावायचं आहे ना?
तसं नसतं.
तू लग्नात नव्हतास ना मम्मीच्या? हा मग तर आता बघ.
हा, मग आता परत बघ.
अरे ते लग्न नाही, ते नुसतं हॅपी डे लग्नाचा. ते लग्न नाही. पप्पाने कुठे घातले? पप्पाने घातले.
बघू छान. आई ग.
नाही, छान नाही दिसत.
हे काय
आम्ही लग्नात नव्हतो ना?
हे नाही आपल्याला
ए ग बसा, आम्ही लग्नात नव्हतो.
म्हणून सांगतोय मी.
उगीच काहीतरी नाही, हे असलं नाही, हे गळ्यात घाला काय ते.
गळ्यात कुठं गळ्यात हार घालायचा की
हे लग्न काय डबल करायचं आहे?
मग आम्ही कोणच नव्हतो, पोरी पण नव्हत्या माहिती गावा.
नाही.
दक्षिण येते काय बघ मला बांधायला, समोर बघ.
हा.
छान ना मम्मी, तर लय भारी दिसाल्या.
शरू थांब ना.
बागडे.
नचको आका हे बांधलंय ते नाजूक.
चल.
चला.
वाजवा वाजून तरी घ्या.
माझी ते डमरू नाही का? डमरू नाही. ए डमरू दे ना. ए
हसू नकोस. हे कुठं आहे? उदबत्ती ताट घेऊया.
यो वा- वाजवा लागेल.
हा, छान छान छान, लय शोभतंय बघ. असंच करायचं आमच्या मम्मीच्या लग्नाचा बर्थडे.
काठी नाही. काठी नाही.
ए गाणं काय म्हणत माहितीये काय? आमच्या पप्पाच्या लग्नात डम डम वाजवतो.
आमच्या पप्पाची लग्न, आमच्या पप्पाच्या वाढदिवसाला या. आमच्या पप्पाचं लग्न. त्याच्या
चला पुढचं गाणं चला.
ए, या सगळे.
चला चला चला.
ए
ए चला बाहेर.
ए चल वासंती पुढे.
थांब फोटो काढूया. इकडे बघा, इकडे बघा. चला चला.
आवाज.
काका उचला.
काका तुम्हीच उचला.
हा, तू उतरत जाईल तसं उचल.
मला केक पूर्ण खायला लागेल मग आता.
आले.
पंचवीस वर्ष एकदाच येते. ए हसू नको, चल.
इकडे इकडे.
वैशाली गोड आणले.
ही काच आहे का नाही, ते फ्लॅश पडतो, ते पूर्ण असं रिफ्लेक्शन, त्यामुळे तसं होत ते.
सगळे लावू.
इथे काटे.
हाताने वाजवायचं ते, काठीने नाही.
घाला.
घाला की एकमेकांना.
थांबा थांबा थांबा.
हार काय?
ए, फ्लॅश पडा की जरा. लग्नात हसले असतील, गप बसले असतील.
नाही गं बसली.
थांबलं ठीक नाही. हा.
मी घालू का?
छान छान छान.
टाळ्या वाजवायला कोण?
टाळ्या कोण वाजवणार?
थांब थांब.
आणि मागणी वराडे.
नव्हतं पण लग्नाची.
हा, मग ते फोटो होते का नाही?
नाही, फोटो बघितले मी, माहिती मला.
ए फोटो काढ.
ए तू पत्रिकेत होतास का नाही? मग पत्रिका
व्हिडिओ मध्ये येऊ नको, वरनं काढ.
पत्रिका वाटप कोण होतं माहिती का?
तूच होतास.
शुभम दादा.
हो.
शुभम दादा होता आमचा पत्रिका वाटायला.
गावात
लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
गाणं लाव.
हा लागलं.
Thank you.
आता
मला लग्नात घेतलं नाही का?
त्याला पेढा खायचा आहे, त्यामुळे तो गडबड करायला आहे.
खावा खावा आता खावा. दुसरं आता खायचं. नाही नाही.
शरू.
का? एक.
Happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary mamma papa, happy anniversary to you. At a time. हा हा
अगं घाल मम्मी पप्पांच्या तोंडात.
ए
अरे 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 अरे,
हा करा फक्त.
आता ते
मी कन्यादान करू ना.
ए सरू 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 इकडे. हा हा
आणि मी कोण आई सासू इकडं, तुम्ही कन्यादान करा. की
काय मारू? इकडे बघा.
डोळ्यात डोळे.
रोज असं आहे.
हे डोळे दिसत आहे.
आओ, दीदी.
हातात हात घालून या.
काका हा
नाही, हात नाही. तू इथं.
थांबा,
नाही. खरं.
मेंबर एंट्री.
अशी डुबुकीला उडी मारू काय?
लक्ष चाल, लक्ष चाल. हा.
मामा.
हाय कर लक्षू.
हाय.
मोठी मावशी ना.
हॅलो.
हाय.
आता जेव्हा कॅमेरा हे करेन तेव्हा काय बोलणार नाही.
आठवणीत राहण्यासारखा लग्नाचा वाढदिवस आमचा साजरा झाला आणि पायी चालतच आलोय आम्ही हॉटेलमध्ये जेवायला. आणि सगळ्यांची चर्चा चालू आहे कोण जेवायला काय काय घेणार.
आष्ट्यातले सगळे वेटर ओळखतात येतात. हा का? हा. काय झालं? भविष्यात तू हेच म्हणणार आहेस, अरे तुम्ही असलं सगळं करायचं.
तेव्हा मला काय कळत नव्हतं रे.
लस्सीदार
लस्सीदार.
हो, जेवला नाही?
जेवण आटपलं आणि मुलांच्या आग्रहाखातर आलोय ब्रिजवरती शतपावली करायला.
काय सुरू काय झालं?
हम साथ साथ है. हात धरा, हात तिघांनी हात धरा. मला
नाही. काय ते? ते कुठले? हम साथ साथ है.
ए तिकडे ये. पहिला उजवा, पहिला उजवा.
आपलं नाही नाही म्हणजे.
साडे अकरा झाले.
साडे अकरा झाले का?
वाजून गेले.
लय वेळ झाला.
आपण जेवून खायचं अकरा वाजता.
अहो, घाबरा की घाबरा.
पट्टे झाडे टाका.
अहो, नको नको.
आता घाबरा.
मम्मा.
आ, घाबरा घाबरा.
परत घाबरा म्हणून. परत घाबरा.
म्हणशील का परत घाबरा म्हणून?
कोण घाबरणार?
काका, परत घाबरा ना.
परत घाबरा. आता काका घाबरले की तू घाबरला.
चला.
काका.
कुठे चावी आहे?
गाडीची तुझ्या तुमच्या.
मी काय द्यायचं?
काय? मला परत
शर्विल,
नाही.
त्याच्यात टाकून प्यायचंय.
शर्विल थंड, शर्विल थंड पाणी एकदम पिऊ नको.
नाही.
तुला सांग.
ए चाललो बघ.
ए चालतो काका. सायकल घेऊन चालतो.
चाललो.
पप्पा
मग आता मा- आमची गाडी तुला पाहिजे, तुझी सायकल आम्हाला नको आहे.
ए मम्मीला बी सांग.
आता उठा परत.
आता पप्पा गाडी आल्या.
पप्पा गाडी आल्या पाटणा.
रोड अशोक.
रिटायर झालेला बालक आहे.
चलो, गुड नाईट, बाय बाय.
चलो, Good night.
हो.
बाय.